एकीकडे समाजात लव जिहादच्या माध्यमातून महिलांना, महाविद्यालयीन मुलींना जिहादी प्रवृत्तीच्या समाजकंटकांकडून प्रेमाच्या जाळ्यात अडकवून महिलांचे धर्मांतर करून शारीरिक शोषण करण्याच्या घटना घडत असतानाच पुणे पोलिसात पीडित महिलेने दाखल करण्यात आलेल्या तक्रारीनुसार पुण्यातील विमाननगर परिसरात महिलेला ख्रिश्चन धर्मात धर्मांतर करण्यासाठी बळजबरी करत अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहतात BHIMPRAHAR NEWS MARATHI. पुण्यात ख्रिश्चन धर्मात धर्मांतर करण्यासाठी महिलेसोबत काय घटना घडली आहे, पाहूया या विषयाची अधिकची माहिती. सूत्रांकडून समजलेल्या माहितीनुसार पुण्यातील विमाननगर परिसरात धर्मांतर करण्यासाठी एका 32 वर्षीय महिलेला धमकावून तिला एका घरात डांबून ठेवण्यात आले. या महिलेला धमकावून तिच्यावर अत्याचार करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी एका महिलेसह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत एका 32 वर्षीय पीडित महिलेने पुण्यातील विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी संतोष रामदास गायकवाड, राहणार विठ्ठल मंदिरासमोर धानोरी, सागर मधुकर लांडगे, राहणार गल्ली क्रमांक 3 माधवनगर धानोरी, तसेच एका महिलेला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपींविरुद्ध अत्याचार, बेकायदा शस्त्र बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि पीडित महिला ओळखीचे आहेत. आरोपींनी पीडित महिलेला धर्मांतर करण्यासाठी बळजबरी केली. तिला धानोरी परिसरात बोलावले. आरोपी महिलेच्या धानोरी येथील घरात संतोष गायकवाड आणि सागर लांडगे यांनी तिला डांबून ठेवले. यानंतर दोघांनीही पीडितेला पिस्तुलाचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. आरोपींनी महिलेवर अत्याचार केला, तसेच या घटनेचे मोबाईलवर चित्रीकरण करून समाज माध्यमात प्रसारित करण्याची धमकी दिली. त्यानंतर आरोपी सागर लांडगे यांनी पीडित महिलेला लोहगाव परिसरात नेले. तेथे तिला एका खोलीत डांबून ठेवले. त्याने महिलेला धमकावून वेळोवेळी अत्याचार केले, असे पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. याविषयी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन धामणे तपास करत आहेत. बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.